पुण्याच्या हिंजवडीतील वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर pune PMRDA कडून आज पहिली कारवाई होते. marunji ते फेज 2च्या wipro circle मार्गावरील अतिक्रमण हटवायला आता सुरुवात झाली आहे. स्थानिकांनी या कारवाईला विरोध केलाय. व्यावसायिकांनी स्वतःहून अतिक्रमण हटवायला सुरुवात केली होती. तर पहिल्याच पावसानंतर हिंजवडीमध्ये अक्षरशः पाणी साठून संपूर्ण वाहतूक कोंडी झाल्याचं आपण पाहिलं होतं. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देतील आपले प्रतिनिधी नाझीम मुल्ला. नाझीम,
आपण बघतोय इथं मागं माझ्या जिथं marunji ते wipro circle जे hinjewadi फेज 2चा आहे तिथपर्यंतचा हा मार्ग आहे. 2200 मीटरचा मार्ग 2 वर्षापूर्वी झालेला होता, मात्र इथं मार्ग जो आहे तो अडवण्यात आलेला होता आणि तिथला आता राडारोडा काढण्याचं काम pune PMRDA कडून या ठिकाणी सुरू आहे. आणि दुसरीकडे आपण इकडचा रस्ता बघू शकतो, जो 300 मीटर रस्ता राहिलेला आहे, त्याचं कच्चं काम जे आहे ते या ठिकाणी सुरू झालेलं आहे. परंतु इथं या शेतकऱ्यांच्या जागा आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या जागा हटवण्या असल्यामुळं इथं स्थानिकांचा विरोध सुद्धा होताना दिसतोय. आपण बघतोय स्थानिक जे आहेत ते इथं पोहोचलेले आहेत आणि दुसरीकडं पोलिसांचा फौजफाटा सुद्धा या ठिकाणी आलेला आहे. तुम्ही का विरोध करता? एवढा चांगला विकास होतोय आपल्या हिंजवडीचा तरी
आम्हाला कुठलीही गोष्ट विश्वासात घेतलेली नाही. पूर्वी आमच्या वडिलोपार्जित जागा 87 गुंठे जागा होती, त्याच्यातली काही जागा MIDC मध्ये संपादित झाली. उर्वरित जागा आमची आता ह्या रस्त्यात बाधित होती, तर आम्हाला उभं राहायला सुद्धा माणसाला जागा राहिलेली नाहीये.
आता काय तुम्ही हा रस्ता होऊन देणार आहे का नाही? मग
रस्ता आम्ही
अहो, रस्त्याला आमचा विरोधच आहे, पण हा रस्ता आमचं काय म्हणणं आहे की बुवा अर्धा शेतकऱ्याकडून घ्यावा, अर्धा खालून घ्यावा, बांधावरून घ्यावा ना. आता या संपूर्ण रस्ता इकडे घेतला, आमचा पूर्ण प्लॉट खराब होणार. एकतर पहिली तर आमची पूर्ण विप्रो कंपनी आमच्या जागेत MIDCत गेली, कवडीमोल भावाने त्यावेळेस MIDCने जागा घेतली. आता आम्हाला गावामध्ये आहे का लोकांना आता 70-80 लाख रुपये गुंठा hinjewadi चाललाय.
नाही, परंतु हिंजवडीचा विकास जर व्हायला पाहिजे, हिंजवडीचं नाव बदनाम होतंय. आपण बघितलं की वॉटर पार्क होतोय, ट्रॅफिक मोठी होतीये, त्याच्यामुळे hinjewadi बदनाम पण होताना दिसते.
अहो, ठीक आहे, नाव बदनाम होते.
ती hinjewadi बदनाम पण नाही व्हायला पाहिजे.
ऐका ना, आता हा रोड जर इथून नेला तर यांनी काय ट्रॅफिकचा प्रश्न सुटणार आहे का? इथून जरी पटवी केले PMRD काय म्हणू द्या, इथून जर गाड्या गेल्या तर लक्ष्मी चौकातच जाणार ना, लक्ष्मी चौकच
नाही, PMRDA तर म्हणते ट्रॅफिक संपेल,
PMRDA MIDC सोबत संयुक्त कारवाई करावी, रस्त्यावरचे फुटपाथ मोकळे करावे आणि त्यानंतर जे खड्डे बुजवले पाहिजे, मग ट्रॅफिक क्लिअर होईल.
जाम होणार ना.
म्हणजे ते रस्ते बाजूला सोडायचे नाही, ह्या मार्गाने काय होणार नाही.
म्हणजे हा मार्ग खुला केला तर ट्रॅफिक संपणार नाही.
नक्कीच
पूर्ण
मार्ग निवड आहे ना.
नाझीम, त्यामुळे आता नागरिकांचा रोष आहे, नागरिकांची जी मागणी आहे त्याची दखल आता प्रशासनाकडून कशा प्रकारे घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
पुण्याचा.
धन्यवाद.